नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता सातवी, विषय मराठी, पाठ दुसरा, मानवसेवा योगी भाग 1. बालमित्रांनो, मानवसेवा योगी या पाठाच्या लेखिका आहेत डॉक्टर रजनी लुंगसे. या पाठात लेखिकांनी संत गाडगे महाराजांच्या वैचारिक तत्त्वज्ञानावर, इरावती कर्वे यांच्या ललित निबंधावर लघुसंशोधन प्रकल्प, लघुपटलेखन केलेले आहे. त्यांच्या लेखन कार्यात स्वयंप्रकाशित राष्ट्रसेवा योजना आणि संत गाडगे महाराज झोका इत्यादी साहित्य क्षेत्रात फार मोठे योगदान आहे. प्रस्तुत पाठात मानवसेवा योगी संत गाडगे महाराज, महाराष्ट्रातील थोर संत, प्रबोधनात्मक कीर्तनकार अशी महाराजांच्या कार्याची ओळख करून दिली आहे. निस्पृह जीवन जगलेल्या, माणुसकीचा संस्कार रुजविणाऱ्या मानवसेवा योगी संत गाडगे महाराजांपासून वसा घेऊन मानवसेवा योगी समाज घडवूया. संत गाडगे महाराजांचा वैचारिक वारसा जतन करून आपल्या समाजाला व राष्ट्राला संस्कारशील करूया. बालमित्रांनो, मानवसेवा योगी या पाठात आपण संत गाडगे महाराज यांच्याविषयी माहिती मिळवूया. एकदा एका गावात गावकऱ्यांनी खड्डा खोदला. तेथे बाजूला एक रेडा बांधून ठेवला होता. त्या रेड्याला कापून देवीला वाहायचा होता, म्हणून सुऱ्याला धार लावली जात होती. डफडी वाजत होती. रेड्याची पूजा सुरू झाली. परंतु काय, एवढ्यात एक धिप्पाड पुरुष गर्दीतून तीरासारखा आला. तो त्या खड्ड्यात उतरला. वाघासारखे गरजून मोठ्याने म्हणाला, रेड्याला मारण्यापूर्वी माझ्या मानेवर सुरी चालवा. मुक्या जीवाची हत्या मी होऊ देणार नाही. त्याचा आवेश पाहून मारेकऱ्यांचे हात खाली झाले. त्यांच्या हातातून सुरे गळून पडले. अशी अंधश्रद्धा दूर करणारा हा महापुरुष कोण होता? महाराष्ट्रभरात त्यांना लोक गाडगे बाबा म्हणून ओळखतात, पण त्यांचे खरे नाव डेबूजी होय. विदर्भातल्या कुशीत अमरावतीजवळ शेणगाव येथे डेबूजी यांचा जन्म झाला. त्यांचे वडील झिंगराजी आणि आई सखुबाई होत्या. झिंगराजी नेहमी व्यसनात असायचे, त्यामुळे संसाराचा सारा भार सखुबाईवर आला. डेबूजी आणि आई हे मायलेक दापुऱ्याला डेबूजीच्या मामाकडे गेले. डेबूजी शेतात काम करून सोन्यासारखे पीक काढू लागला, पण सावकाराकडे मामाने कर्ज घेतलेले असल्यामुळे सर्व पीक सावकाराकडे जाऊ लागले. एक दिवस सावकाराने डाव टाकला. शेतावर जप्ती आणली. डेबूजीच्या अंगाचा भडका उडाला.
सावकाराचे लोक शेताचा ताबा घेण्यासाठी आले तेव्हा डेबूजींनी त्यांना चांगलेच बदडून काढले. सावकार घाबरला. त्याने शेतावरचा हक्क सोडून दिला. ह्या प्रकारामुळे सावकाराची भीती लोकांच्या मनातून निघून गेली. इतरांच्या मानाने डेबूजीचे घर सुखी होते, पण डेबूजी नव्हता. तो भोवतालच्या जगाचे निरीक्षण करत होता. लोक अडाणी होते, दरिद्र होते, व्यसनात आणि कर्जात बुडालेले होते. रोगराईमध्ये लोकांना पाहून त्याचे मन कळवळायचे. त्यांना वाटे, हे चित्र बदलले पाहिजे. यासाठी आपल्याला काही करता येईल का? त्यांनी संसाराची बेडी तोडली आणि एक फाटके धोतर गुंडाळून घेतले. अंगणातले फुटके मडके व एक काठी घेऊन ते जनसेवेसाठी निघाले. डेबूजींनी संसाराचा त्याग केला. घर सोडल्यानंतर कधी कुणाच्या घरी ते जेवले नाहीत. भीक मागायची अन गाडग्यात जे पडेल त्याने पोट भरायचे. कुठे शेतात बाया माणसे काम करताना दिसायची तेथे डेबूजी त्यांना स्वतःहून मदत करायचे. कुणी पैसे किंवा भाकरी देऊ लागले की ते नाकारून पुढे चालू लागायचे. कपड्यांच्या चिंध्या झाल्या होत्या, दाढी मिशा वाढल्या होत्या. त्यांचा अवतार पाहून लोक त्यांना वेडा समजायचे, चिडवायचे. ते हसत हसत सारे सहन करायचे. असे 12 वर्षे झाले. त्यांच्या मनाचे सर्व विकार गळून पडले. एकदा डेबूजी नाशिकला गेले. तेथे एका घाटावर भटजी पिंडदान करत होते. पिंडाला कावडा शिवावा म्हणून वाट पाहत होते. तेवढ्यात डेबूजीने ते पिंड उचलून खायला सुरुवात केली. भटजी रागावले, म्हणाले, अरे, पितरांसाठी ठेवलेले पिंड आहेत. पित्र कुठे आहेत? डेबूजीने विचारले. भटजी म्हणाले, स्वर्गात. इथे ठेवलेला पिंड स्वर्गात त्यांना मिळतो? त्याने विचारले. तू नास्तिक आहेस, तुला काही कळणार नाही, असे म्हणून भटजींनी त्यांना हाकलून लावले. डेबूजी नदीत उतरला व उभा राहिला. ओंजळीने पाणी काठावर उडवू लागला. पाणी भटजींच्या अंगावर गेले. भटजींनी विचारले, अरे, हे काय लहान मुलासारखे करतो आहेस? डेबूजी म्हणाला, मी माझ्या कपाशीले पाणी देते. कपाशीला? इथे कुठं कपाशी आहे? भटजीने विचारले. दूर तिकडं वऱ्हाडात कपाशी आहे ना माझी, डेबूजी म्हणाला. अरे वेड्या, कपाशी वऱ्हाडात आणि तू इथून पाणी उडवतो? खुळाच आहेस. इथलं पाणी कपाशीला कसं मिळेल? भटजीने विचारले. का नाही मिळणार? तुम्ही इथे दिलेले पिंड स्वर्गातल्या पितरांना मिळते, तर इथं उडवलेलं पाणी माझ्या कपाशीले का नाही मिळू? भटजी निरुत्तर झाला.
असे होते डेबूजी. त्यांना खोटे कर्मकांड आवडत नसे. ते म्हणत, जिवंतपणे माणसाला पोटभर खाऊ घाला, त्याचे मन तृप्त करा, मेल्यावर असे करणे मला योग्य वाटत नाही. डेबूजी एका गावात कधी थांबला नाही. ज्या गावात ते जायचे त्या गावात हाती खराटा घेऊन सगळा गाव ते स्वच्छ करायचे. गाव झाडून स्वच्छ झाला की त्यानंतरच भाकरी मागून आणायचे. एखाद्या झाडाखाली बसून गाडगे हातावर घेऊन खायचे. जेवण झाल्यावर पुन्हा झाडू हातात घेऊन पुढच्या गावाला स्वच्छता करण्यासाठी निघून जात होते. अशा प्रकारे गाडगेबाबांनी झाडू हाती धरला की गावचे गाव स्वच्छ होत गेले. रात्री त्याच गावात गावाबाहेरची मोकळी जागा स्वच्छ करून तेथे लोकांना कीर्तनाच्या माध्यमाने साध्या सरळ भाषेत उपदेश देण्यास सुरुवात केली. दापोरे गावाजवळ महादेवाचे प्राचीन मंदिर होते. तेथे पौष महिन्यातील दर रविवारी मोठी यात्रा भरत असे. लोक यात्रेला जात असत. यात्रेत गर्दी व्हायची. लोक घाण करायचे. त्यामुळे डेबूजींना खूप वाईट वाटू लागले. आपण देवाला धन दौलत मागतो, सुखी ठेवून सांगतो, परंतु त्याच्या मंदिरात स्वच्छतेकडे लक्ष देत नाही. नारळ फोडून कचरा तेथे टाकतो, कागद फुले तसेच टाकून निघून जातो. त्यावर पाणी पडल्याने कचरा कुजतो, माशा बसतात, त्यामुळे वातावरण दूषित होते. लोक आजाराने त्रस्त होतात. तरीही ते स्वच्छता करीत नाहीत, दुर्लक्ष करतात. म्हणून डेबूजीने हातात खराटा घेऊन मंदिराच्या आसपासची जागा स्वच्छ करायला सुरुवात केली. सुरुवातीला लोक त्यांना वेडा म्हणायचे, परंतु स्वच्छतेमुळे रोगराई थांबली. ज्या गावात स्वच्छता राहायची त्या गावात लोक आजारी पडत नसत, हे लोकांना कळायला लागले. त्यामुळे डेबूजींचे स्वच्छतेचे कार्य लोकांच्या हृदयापर्यंत पोहोचले. लोकांना हळूहळू स्वच्छतेची सवय झाली. स्वच्छतेचे महत्त्व समजू लागले. डेबूजींनी सुरू केलेले स्वच्छतेचे कार्य श्रमाचे महत्त्व सांगणारे आहे. श्रमातून स्वावलंबन आणि स्वावलंबनातून वैचारिक क्रांतीची सुरुवात त्यांनी केली. डेबूजी सरळ सोप्या वऱ्हाडी भाषेत लोकांना समजेल तशी उदाहरणे देऊन मार्गदर्शन करायचे. बहुतेक वेळेला ते गावाबाहेर स्मशानाच्या जागेवर कीर्तन करून लोकांच्या मनातील भीती काढून टाकायचे. भटकंतीच्या काळात बाबाच्या लक्षात आले की समाजात लोक अंधश्रद्धेने गुरफटलेले आहेत. सामान्य जनजीवनातील रूढीमध्ये अनिष्ट प्रकार सुरू आहेत. ढोंगी वृत्ती वाढीस लागलेली आहे. मुक्या प्राण्यांचे नवस फेडण्याच्या नावाखाली बळी दिले जात आहेत. लोक व्यसनाधीन झाल्यामुळे लोकांचे संसार उद्ध्वस्त झाले आहेत.
सावकारशाहीमुळे गरीब लोकांची फसवणूक होत आहे. ते लोकांना लुबाडत आहेत. शेतकऱ्यांचे हाल होत आहेत. तंत्र मंत्र जादूटोणा व कर्मकांड सर्वत्र पसरलेला आहे. हे पाहून त्यांनी आपल्या पद्धतीने लोकांना कीर्तनाच्या माध्यमाने मार्गदर्शन करण्याचे कार्य सुरू केले. त्याविषयी बाबा योग्य रीतीने अंधश्रद्धेवर घाव घालत अंधश्रद्धा नष्ट करण्याचा प्रयत्न करायचे. अंधश्रद्धेमुळे समाजामध्ये उच्च नीच, गरीब श्रीमंत असे भेदभाव व्हायचे. म्हणून महाराजांनी आपण सर्व एकाच ईश्वराचे लेकरं आहोत, आपण सर्वजण समान आहोत, कुणालाही कमी लेखावे हे योग्य नाही. मायबापांनो, जातीभेद दूर करा, तसे ते लोकांना समजवायचे. अंगात चिंध्यांचा सदरा, खाली लुंगी, हातात काठी आणि खराटा, डोक्यावर गाडगे. डेबूजीचे हे रूप साऱ्यांचे परिचयाचे झाले. आता त्यांना लोक गाडगे बाबा म्हणून ओळखू लागले. त्यांची कीर्तने ऐकण्यासाठी गर्दी करू लागले. कीर्तनाच्या सुरुवातीला श्रोत्यांना दोन्ही हात वर करून टाळ्यांच्या तालावर भजन करायला सांगायचे. गोपाला गोपाला देवकीनंदन गोपाला हा गजर थोडा वेळ चालायचा आणि श्रोते तल्लीन झाले की बाबांच्या वाणीचा प्रवास सुरू व्हायचा. मायबाप हो, हे जग चुकीच्या वाटेने चाललं आहे म्हणून मन कळवळून येतं. देवानं चांगलं भलं हे शरीर दिलं, हात दिले, पाय दिले, तोंड दिलं, कशासाठी दिलं असे लोकांना प्रश्न विचारायचे व लोकांनी उत्तर दिले की त्यामधूनच त्यांना संदेश देण्याचा प्रयत्न करायचे. तुम्हाला लिहिता वाचता येत नाही, त्यामुळे सावकार लोक तुम्हाला लुबाडतात म्हणून ते सांगायचे. मुलांना शिकविल्याशिवाय राहू नका, आईबापाची सेवा करा, जातीभेद करू नका, व्यसन करू नका, कर्ज करू नका, काटकसरीने राहा, हुंडा घेऊ नका, देवाला नवस करून प्राण्यांची बळी देऊ नका, भुकेल्यांना अन्न द्या, गोरगरिबांना मदत करा. हीच खरी सेवा आहे. हीच बाबांची दशसूत्री होय. ते सांगायचे, नवसाने देव मिळत नाही, देव मिळवण्यासाठी श्रद्धा लागते, म्हणून देवाचा श्रद्धेने स्वीकार करा. तुम्हाला सूर्यनारायण जीवन देतो, म्हणून या सूर्यनारायणासारखं जगा. लवकर उठा, वेळेवर काम करा. या बाबतीत त्यांचा वैज्ञानिक दृष्टिकोन होता. मुलं आजारी पडल्यानंतर अशिक्षित लोक त्यांना डॉक्टरांकडे न नेता भगत, तांत्रिक मंत्र करणाऱ्या लोकांकडे नेतात. त्यामुळे अज्ञानी गरीब लोक लुबाडले जातात.
एवढेच काय, मुक्या प्राण्यांवर सुद्धा जादूटोणा झाला आहे असं समजून त्यांना सुद्धा ढोरांच्या दवाखान्यात न नेता दोरा धागा करण्यासाठी नेतात. त्यामुळे किती मुके जनावरे मेली. गरिबांच्या सेवेकडे बाबांचे जास्त लक्ष असायचे. बाबांचे कीर्तन ऐकून आणि बाबांची प्रसिद्धी वाढल्यावर अनेक दानशूर लोकांनी बाबांना देणग्या दिल्या. या निधीतून गाडगेबाबांनी घाट बांधले, धर्मशाळा बांधल्या, गौरक्षणे स्थापली, दिव्यांग लोकांसाठी सदावर्ते सुरू केली, वसतिगृहे उभारले, शिक्षण संस्था काढल्या. या निधीपैकी एकही पैसा स्वतःसाठी वापरला नाही. त्यांच्या सदावर्तात हजारो लोक जेवून जायचे, परंतु बाबा मात्र कुठेतरी जाऊन फुटक्या गाडग्यातून मागून आणलेली शिळी भाकरी खायचे. बाबा कुणालाही पाया पडू देत नसत. गर्दीत कुणी पाया पडायला आला की बाबा म्हणत, तुम्ही स्वतः तर काम करत नाही अन दुसरा करतो तर असे पायावर आडवे येऊन पडतात. जा, गाव स्वच्छ ठेवा, गाव साजरं गोजरं करा. माझ्या लेकरांनो, असे देव आपल्यातच आहे, त्याला जागा कराच, आपण आपले भले करून घ्या. बाबांच्या इच्छेप्रमाणे ते सेवा करीत. 20 डिसेंबर 1956 रोजी त्यांनी निरोप घेतला. स्वतःच्या आयुष्याचा होम करून समाजाला विकासाच्या मार्गावर लावून गेलेत. बालमित्रांनो, असे होते निस्वार्थ जगाची सेवा करणारे आपले संत गाडगे बाबा, मानवसेवा योगी. संवादासाठी दिलेल्या प्रश्नांची आपल्या वर्गात मित्रांसोबत चर्चा करायची आहे.